जो ऑडियन्स एक स्पेसिफिक पद्धतीचं बघत होता तो जगभरातल्या लेवलच्या गोष्टी करू लागला. तोच ऑडियन्स असं म्हणतो की आम्हाला रिजनल गोष्टीच पाहिजेत.
बरोबर.
आपल्याला असं वाटतं साऊथचे सगळे सिनेमे ग्रेट आणि सॉलिड, ते पण पर्सेंटेज 0.2%च आहे. कोल्हापुरात एकेकाळी 22च्या वर सिनेमाची थिएटर्स होती, आता ऑलमोस्ट सगळे बंद पडायला आले. आपल्याकडे नागराज मंजुळे आहे, आपल्याकडे रवी जाधव आहे, आपल्याकडे उमेश कुलकर्णी आहे, आपल्याकडे नवीन शिवराज वायचळ आहे, आपल्याकडे असंख्य वेगवेगळे डिरेक्टर्स आहेत. सिनेमा चांगला करून उपयोग नाहीये ना. 20-20, 25-25 वर्ष सिनेमे न पाहिलेले लोक.
सिनेमे न पाहिले. एक काळ होता जेव्हा आपण बघितलेलं आहे की चित्रपटातले जे कॅरेक्टर्स आहे ते मूवीला घेऊन पुढे जायचं. जसं दगडू तू क्रिएट केलेला होतास किंवा मग दुनियादारीमधले कॅरेक्टर्स म्हणा, सॉरीपर्यंतचं कॅरेक्टर अजून
हो हो हो.
बरोबर
अगदी
लक्षात आहे.
बरोबर
अगदी अगदी अगदी.
आणि सगळीकडे म्हणजे लंगड्या कॅरेक्टर म्हणा किंवा अरबाज कॅरेक्टर म्हणा, हे तर हेच
बरोबर बरोबर. किंवा सैराटमधली कॅरेक्टर्स म्हणून.
हो, सगळीच.
सरेटमधलेच कॅरेक्टर्स आहेत सगळे.
हो हो हो.
हे कॅरेक्टर्स फार इम्पॉर्टंट आहे आणि गेल्या काही काळापासून हे फार मिसिंग दिसत आहेत.
हं, हं, हं.
You being character creator in past, काय सांगशील याबद्दल?
नाही, तसेच म्हणजे मला असं म्हणायचं की तशा हे बघ, इव्हेंच्युअली ना दर 5-7 5-7 5-7 वर्षांनी सिनेमा बदलत राहणार. 5 पण नाही, मी जास्तच म्हणतोय, दर 2-3 वर्षांनी सिनेमा बदलत राहणार, तशी त्याची कॅरेक्टर्स पण बदलत राहणार.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
पण लोकांना, म्हणजे असं माझं मत आहे, मी चुकीचं असू शकेन, मला माहिती नाही,
हम्म
लोकांना सिन्सिअरली जर तुम्ही दाखवलं ना
वाह!
हम्म.
वाह!
तर लोक ॲक्सेप्ट करतात. त्या सिन्सिअरिटीमध्ये जरा गडबड झाली ना म्हणजे मग गोंधळ होतो जरा.
हं. हं, हं.
अच्छा.
त्यामुळे मग कॅरेक्टर्स मार खायला टिकत नाहीत असं मला वाटतं.
मार खायला लागतात.
सगळ्यात मला पर्सनली जे ज्याचं माझ्यावर जबरदस्त इम्प्रेशन झालं ते म्हणजे जेव्हा थ्री इडियट्स आला आणि ओमी वैद्यचं जे कॅरेक्टर होतं त्याच्यात,
हम्म. बरोबर.
तर तू जर थोडं लांबून बघशील तर कॅरेक्टर नाही, कॅरिकेचरच आहे.
हो, हो.
हो.
कॅरेक्टरच नाही आहे ते, कॅरिकेचर आहे.
बरोबर.
पण ज्या सिन्सिअरली ते सादर झालेलं आहे ना, त्याने खूप फरक
हम्म.
करेक्ट.
पडतो.
बरोबर.
म्हणजे अशी एक फिल्म नाही की ज्याच्यात फॉल्ट नाहीत आणि प्रॉब्लेम नाहीत, आणि अशी एक फिल्म नाही की ज्याच्यात कॅरेक्टर्स कॉन्ट्राडिक्टरी वागतात आणि बोलतात वेगळं आणि करतात वेगळं.
हम्म हम्म.
करतात वेगळं.
तर ते फिल्म मेकिंगमध्ये होत राहणार. परफेक्ट असं काही नाहीच आहे म्हणजे. पण तिथे गडबड झाली ना मग ती कॅरेक्टर वर्क, म्हणजे आपल्याच Marathi सिनेमांचा मला असं वाटतं की सगळ्यात जबरदस्त मोठा ॲसेट हाच आहे की लोक अत्यंत सिन्सिअरली काम करायचे.
बरोबर.
म्हणजे आपल्याला धूमधडाकामधला अशोक सराफांचा व्याख्या ही बुक लक्षात आहे, पण तेवढ्याच सिन्सिअरली शरद तळवळकर रिॲक्ट होत नाहीत ना, तोवर ते
हम्म
<laughs> हो, हो.
काही वर्क ती गंमत आहे. ते म्हणजे ते आपलं Marathi सिनेमाचं, एस्पेशली विनोदी Marathi सिनेमाचं ते बलस्थान आहे.
हम्म. बरोबर.
लोक इटली आणि फ्रान्समध्ये फार्सेस करायचे.
हम्म.
सो फार्स भारतात इटली आणि फ्रान्स मधून आलाय.
हम्म.
हा सगळा फार्स नावाचा जो विनोदी प्रकार आहे हा सगळा तिकडनं आपल्याकडे आलेला आहे आणि आपल्याकडचे पायनियर्स बबन प्रभू आणि आत्माराम भेंडे आहेत.
करेक्ट.
अच्छा.
हां, एवढी मोठी लेगसी आहे ती.
हं, हं.
जगातल्या कुठल्याही थिएटरमध्ये फ्रेंच फार्स आणि इटालियन फार्स इतक्या उत्तम पद्धतीने मातीत अडॉप्ट झालेलं जगात कुठे उदाहरण नाहीये. फक्त मराठीत आहे, फक्त महाराष्ट्रात आहे, फार कुठेच नाही. इथून अडॅप्ट होऊन मग गेलंय, गुजरातीत झालंय, हिंदीत झालंय, भोजपुरीत झालंय, दुसऱ्या भाषेत झालंय.
हम्म.
पण चेष्टा नाही आहे कॉमिक फार्स करणं.
करेक्ट.
म्हणजे एक महान चार्ली चॅपलिनला जमलं, त्यानंतर इटालियन फ्रेंच फार्सेसला जमलं आणि त्यानंतर Marathi रंगभूमीला जमलं.
बरोबर.
फार लोकांना जमलेलं नाही आणि झेपलेलं नाही आहे ते.
बरोबर.
त्यामुळे ते करणं आहे पण ते टफ, लिहिणं पण ते टफ आहे, करणं पण ते टफ आहे. पण आपल्याकडे लेगसी आहे ती तेवढ्या उत्तम पद्धतीने विनोद स्क्रीनवर पण सादर करण्याची.
पण मग सध्या काय चालतंय?
नाही, सध्या मला असं वाटतं की फक्त विनोद असं धरून चालणार नाही. मला असं वाटतं सध्या खूपच पोलरायझेशन झालंय.
हम्म.
म्हणजे इतकं ध्रुवीकरण झालं, इतकं पोलरायझेशन झालं की तुम्ही एक गोष्ट नाही पकडू शकत.
बरोबर.
हं.
परवा परवापर्यंत आपल्याला वाटत होतं हा सिनेमा चालणार आणि तो चालत नाही, आणि परवा परवापर्यंत आपल्याला वाटतं हा नाही चालणार तर तो सिनेमा चालतोय.
हम्म. चालतोय.
बूममध्ये गेला तो. हं.
असं पण बऱ्याचदा होतंय ना.
बरोबर.
म्हणजे फ्रँकली स्पीकिंग, जो सिनेमा 2016ला चालत होता तो सिनेमा 2024ला नाही चालत आहे.
बरोबर.
ज्या पद्धतीचा सिनेमा 2016ला चालत होता तो आता नाही चालत आहे.
हं, हं.
सो खूप, आणि पोस्ट कोविड तर खूपच डिफरन्स आला. Because what happen post Covid, मला एंटरटेनमेंटसाठी एक मोबाईल मिळाला
हं.
हम्म.
आणि माझ्या हातात वर्ल्ड सिनेमा आहे, माझ्या हातात इंटरनॅशनल सिनेमा आहे, माझ्या हातात कोरियन ड्रामा आहे, माझ्या हातात फॉरेन लँग्वेज ड्रामा आहे, माझ्या हातात फॉरेन वॉर फिल्म्स आहेत, माझ्या हातात अमेरिकन ड्रामा आहे, माझ्या हातात अमेरिकन सिरीज आहे, माझ्या हातात UK series आहे.
बरोबर.
सो जो ऑडियन्स एक स्पेसिफिक पद्धतीचं बघत होता तो जगभरातल्या लेवलच्या गोष्टी करू लागला आणि तोच ऑडियन्स असं म्हणतो की आम्हाला रिजनल गोष्टीच पाहिजेत. And that is the success of Kantara and that is the success of horror comedies, की आम्हाला रिजनल कंटेंट पाहिजे.
बरोबर. खरंय.
आम्हाला अमेरिकेतल्या किंवा ग्रीसमधल्या चर्चमध्ये एक भूत आहे आणि तिकडे काय घडतंय बघण्यात इंटरेस्ट नाही. आम्हाला इंटरेस्ट आहे आमच्या बॅकयार्डमध्ये काय गंमत घडते ना ते बघण्यात इंटरेस्ट आहे.
बरोबर आहे.
हा डिफरन्स पण झालाच ना त्यामुळे. म्हणजे ते बॅक टू रूट्स येतोयच ना ऑडियन्स, असं नाही आहे की तो येत नाही.
हम्म.
पुढची 20 वर्ष, पुढची मला असं वाटतं 15 ते 20 वर्ष regional cinema is going to rule film industry, any film industry. कारण तोच सिनेमा तारतोय. तुम्ही बघा हिंदी सिनेमा, म्हणजे असं नाही आहे ना चित्र की हिंदी सिनेमा 800 आणि 900 कोटी करतोय आणि रिजनल फापलतोय, असं नाही आहे.
हम्म. नाही आहे.
हं, हं.
रिजनल सिनेमा पण तेवढं स्ट्रॉंगली वर्क होतोय.
पण अगेन मग साऊथमध्ये हे गणित उलटं होतं.
नाही, पण साऊथचं बघण्याचं पर्स्पेक्टिव्ह आपलं आहे.
बरोबर.
आपल्याला असं वाटतं साऊथचे सगळे सिनेमे ग्रेट आणि सॉलिड, ते पण पर्सेंटेज 0.2%च आहे सर, काही डिफरन्स नाही आहे.
ओके.
असे हजारो सिनेमे आहेत की साऊथवाले बघत नाहीत, don't show us this crap, आणि जे बघायचे तेच बघतात.
हम्म. okay.
हेच रेशिओ मराठीत आहे.
हम्म.
पण आपल्याकडे प्रॉब्लेम असा आहे की आपल्याकडे प्रॉब्लेम तो आहे की आपल्याला आपला ऑडियन्स आणायला इतके मल्टिपल हर्डल्स आहेत
हर्डल्स आहेत, हर्डल्स
हम्म.
की ते म्हणजे आता for example just to share with,
आहेत.
हम्म.
साऊथचा ऑडियन्स हा पहिल्यापासून सिनेमाशी नर्चर झालेला सिनेमा आहे.
बरोबर.
तुम्ही म्हणजे Adoor Gopalakrishnan, pioneer of Malayalam cinema, ज्यांना किती नॅशनल अवॉर्ड्स असतील माहिती नाही, तर सिनेमा तेव्हापासून मल्याळी भाषेत आहे. आज आपण म्हणतो अरे मल्याळम सिनेमा केवढा भारी, तो तेव्हापासून होता, आपल्याला माहिती नव्हतं ते, आज आपल्याला माहिती झालं.
हम्म. ओके.
तसं आपल्याकडचं कल्चर हे मुळात बेसिक आपल्याकडचं पहिलं कल्चर हे नाटक आहे आणि त्याच्यात नंतर सिनेमा सुरू झालेला आहे.
हम्म. बरोबर.
पण somewhere we lost that, we start the Marathi audience, तो Marathi माणूस he started cinema in India, हे आपणच विसरलोय.
बरोबर. खरंय.
<laughs>
आणि आपल्याला त्या गोष्टीची जाणीव तितकी आतून आत्मीयतेने असते, पण मग क्रिएशन्स तसे समोर येतात आणि मग तसे त्याला रिस्पॉन्स देतो.
तुम्ही कुठल्याही घरात विचारा ना, तुम्ही कुठल्याही नाटक सिनेमा पाहणाऱ्या घरात तुम्ही जाऊन विचारा, तर पहिलं रिॲक्शन येते, अरे आम्ही काशीनाथ घाणेकरांचं नाटक बघितलं, आम्ही लागूंचं नाटक बघितलं.
हम्म.
पहिली रिॲक्शन सिनेमाची येत नाही.
हम्म.
आणि सॅडली आता तर तेही म्हणजे व्हेरी सॅडली कुठल्याच घरांमध्ये, म्हणजे खूप कमी रेशो आहे, कुठल्याच घरामध्ये असं अजूनही सांगितलं जात नाही की नाही बाबा आपण जाऊन उत्तम सिनेमा बघितला पाहिजे. असं काही कल्चर नाही आहे आपल्याकडे जे साऊथमध्ये आहे की हा सिनेमा आपण आपल्या मुलांना दाखवला पाहिजे.
बरोबर. हम्म. म्हणजे रिसेंटली एका ट्रेलर लॉन्चमध्ये उपेंद्र लिमये म्हणाले होते, मीच होतो होस्ट करत होतो, ते म्हणाले की साऊथमध्ये 4 बेसिक गरजा, अन्न, वस्त्र, निवारा आणि चित्रपट. तर लोक त्याच्यावरती तितकाच खर्च करतात जितका ते त्यांच्या अंगावरती कपडे घेण्यासाठी खर्च करतात, जेवणावरती खर्च करतात, म्हणून त्यांचा चित्रपट चालतो. सो Marathi ऑडियन्सने असं काय करण्याची गरज आहे की चित्रपट रिवाईव्ह होतील, की चित्रपट बनवणाऱ्यांनी रिवाईव्ह होण्यासाठी?
माहीत नाही, नाही माहीत नाही, पण आपला ऑडियन्स हा मोर क्रिटिकल आहे.
हा ना.
हा ऑफकोर्स, आणि फक्त सिनेमा बाबतीत नाही, सगळ्या जगण्याबाबतीत तो क्रिटिकल आहे.
हम्म.
तो डॉक्टरकडे जाणार, मग तो डॉक्टरला बघणार, मग तो आत्याला फोन करणार आणि विचारणार तुझ्या पायाचं ऑपरेशन झालं होतं ना, होय.
हम्म.
कितीही तो वेल रिनाऊंड डॉक्टर असू दे, मग तो म्हणणार की कसं आहे, कशी आहे तुझी तब्येत, ओके.
हा.
मग तो सेकंड ओपिनियन बघणार, मग तो अजून कुणाला तरी फोन करणार, मग तो गुगलवर सर्च करणार हा डॉक्टर चांगला आहे की नाही, अमुक आहे अमुक आहे, असं आहे तसं आहे. आणि मग जेव्हा त्याला वाटणार की अरे 10 लोक चांगलं बोलतायत या डॉक्टरबद्दल, तेव्हा तो त्याच्याकडे गुडघा घेऊन जाणार आणि म्हणणार आता तू माझं ऑपरेशन कर.
बोलताय हो.
हे आपण सगळ्या बाबतीत क्रिटिकल आहोत. कुणी पुस्तक वाचायला दिलं तर तो म्हणणार कसं आहे पुस्तक, काहीतरी हातात देऊ नको हं, तुम्हाला आधी सांग बरं आहे ना, बघ हं, तुझ्या भरोश्यावर वाचतोय.
खरंय. हम्म. <laughs>
हा, मग तो पहिला, मग तो प्रिफेस वाचणार, मग तो मागचं पान वाचणार, मग त्याला ते, हा आपला ऑडियन्स आहे, त्याला तुम्ही काही करू शकत नाही का, कारण तो पहिल्यापासून इतर स्टेट्सपेक्षा जास्त डेव्हलप झालेला ऑडियन्स आहे.
बरोबर.
त्याची जी डेव्हलपमेंट झाली आहे ना ती आपण पकडत नाही आहोत,
हम्म.
ती आपण स्ट्रेट अवे पकडत नाही आहोत, आपण नाही पकडत आहोत. का पूर्वी नव्हते का Marathi सिनेमे चालत? का लोक जायचे नाहीत का Marathi सिनेमे बघायला? जायचे ना. आपण नर्चर नाही करू शकलो त्यांना. We haven't able to nurture them.
हम्म.
आपण त्यात यशस्वी नाही झालो. आपण त्यांना फार असं समजतो की हां तुम्ही प्लीज या हां आमचा सिनेमा बघायला. नाही, you have to make a point. तुम्हाला प्रूव्ह करावं लागेल त्याच्यापर्यंत जाऊन की का हा सिनेमा किंवा का हे इम्पॉर्टंट आहे, आणि त्याच्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतील.
आणि त्याच्यासाठी बोल्ड स्टेप्स पण घ्याव्या लागतात.
नाही, खूप घ्यावं लागेल त्याच्यासाठी.
जसं
त्याच्यासाठी चार लोकांना एकत्र यावं लागेल आणि डिसाईड करावं लागेल की एका दिवशी एक होऊ दे रिलीज, आपण दोघे नको एकत्र मारायला. हे करावं लागेल इंडस्ट्रीला, पर्याय नाही आहे काय. मी कोल्हापूरचा आहे.
हम्म.
कोल्हापुरात एकेकाळी 22च्या वर सिनेमाची थिएटर्स होती. एका शहरात 22 सिनेमाची थिएटर्स होती, 22.
बापरे.
आणि एक चौक असा आहे की तिथे 1 2 3 4 5 6 7 8 एक थिएटर एकत्र होते.
हं.
तुम्ही ज्या दिशेला बघाल त्या दिशेला सिनेमाचं थिएटर होतं, ते सगळे थिएटर्स चालायचे.
हं, हं, हं.
आता ऑलमोस्ट सगळे बंद पडायला आलेले आहेत.
सिंगल स्क्रीन गेलं सगळे.
म्हणजे ह्याच्याकडे आपण मेकर्स म्हणून आणि इंडस्ट्री म्हणून लक्ष द्यायला पाहिजे ना की हे का असं का होतंय की आपण त्याच्यात कमी पडतोय. म्हणजे सिनेमा बनवणं कमी पडतोय तर मला वाटत नाही. हं, आपल्याकडे नागराज मंजुळे आहे, आपल्याकडे रवी जाधव आहे, आपल्याकडे उमेश कुलकर्णी आहे, आपल्याकडे नवीन शिवराज वायचळ आहे, आपल्याकडे असंख्य वेगवेगळे डिरेक्टर्स आहेत वेगवेगळे, आपल्याकडे अविनाश अरुण आहे वेगवेगळा सिनेमा करणारा, आपल्याकडे डिरेक्टर्सची कमी नाही आहे, निखिल महाजन आहे, वेगवेगळे प्राजक्त देश, आपल्याकडे खूप वेगवेगळे फिल्म मेकर्स आणि रायटर्स आहेत.
हम्म. प्राजक्त आहे.
पण आपण इन्फ्रास्ट्रक्चरवरच लक्ष देत नाही की आपण करतोय सिनेमा चांगला करून उपयोग नाही आहे ना.
हम्म.
माउंटिंग कसं होतंय, कुठल्या शहरात आपण काय केलं पाहिजे, की कुठे कुठे आपण पेनिट्रेट केलं पाहिजे, याचं काही आपल्याला माहिती नाही आहे, कारण आपण नर्चरच केलेलं नाही ना.
बरोबर.
20-20 25-25 वर्ष सिनेमे न पाहिलेले लोक आहेत. सो ते प्रॉब्लेम असा आहे की ते दोन्ही बाजूने आहे ना, ते फक्त ऑडियन्सच्या बाजूने नाही आहे.
हम्म.
ऑडियन्सकडे बोट दाखवून म्हणून काही उपयोग नाही ना, तुम्ही सिनेमाला येत नाही हे करून काही तो येणार नाही आहे ना.
बरोबर आहे.
त्याला तुम्ही पॉइंट आउट केलं की तू येत नाहीसच Marathi सिनेमे बघायला, तू Marathi सिनेमा, तो काय करणार असं बोलून तो येणार आहे का? त्याला आणावा लागेल, त्याला काय त्याच्यासाठी काहीतरी मॉडस ऑपरेंडी स्ट्रॅटजी ठरवावी लागेल, आपल्याला त्याच्या डोरस्टेपपर्यंत जावं लागेल हे सांगायला की खरंच हा इंटरेस्टिंग सिनेमा आहे.
खरंय. खरंय.
म्हणजे गोदावरी साठी निखिल महाजनला सुवर्ण कमळ आहे, म्हणजे देशातला सर्वोत्कृष्ट
हम्म.
सर्वोत्तम
दिग्दर्शक. आलिया भट, रणबीर कपूर, अमुक ढमुक लोकांबरोबर त्याचा फोटो आहे. एक न्यूजपेपर, एक चॅनल, कुठेही ह्या बाबतीत न्यूज नाही की एका Marathi दिग्दर्शकाला सुवर्ण कमळ मिळालं.
उल्लेख सुवर्णकमल. करेक्ट.
उपेंद्र लिमयेंना की नॅशनल अवॉर्ड आहे, पण आता काय करेल उपेंद्र लिमये तो नॅशनल अवॉर्ड घेऊन जर त्याच्या बाबतीत काही होणारच नसेल तर. सो
आपसूक समोरून जोपर्यंत लिहिलं जात नाही तोपर्यंत.
आपल्याला उचलून धरावं लागणार की हे आहे.
Radio City, Radio City, Radio City.
Radio City, रग रग में दौड़े सिटी.